पण एक लक्षात ठेवा, जीवनात Success हा शब्द जो आहे तो सहज मिळत नाही, त्याला खूप कष्ट करावे लागतात. Success हा मेहनत करणाऱ्याच्या पाठीमागे धावतो आणि आळशी लोकांपासून दूर जातो. म्हणून जे काही मिळतं आणि मिळवतात, आम्ही नेहमी विचारतो की तुम्हाला भूक लागली का? अनेकांना भूक लागतेच. पण आयुष्यात भूक ही शमवायची असेल परमनंट, तर ती भूक ज्ञानाची असावी. ज्ञानाची भूक पोटाच्या भुकेला सहज जिंकू शकेल, ती ताकद आपल्या ज्ञानाच्या भुकेमध्ये आहे. आणि म्हणून ती सदैव बाळगली पाहिजे, ती कमी होता कामा नये. तुमच्या जग फार झपाट्यानं पुढे चाललंय. तुम्हाला थोडासा सगळा हा अभ्यास सांगत असताना, सगळे विषय मांडत असताना आमचे आकाशजी मेश्रामनी सुद्धा एक विषय मांडला की शेतकऱ्यांच्या संदर्भातला विषय. तुम्हाला कदाचित माहीत नसेल की जगामध्ये शेतीच्या संदर्भात अमेरिकेमध्ये तर आता 2% शेतकरी उरले, म्हणजे शेती संपली आणि अमेरिकेवर सगळा कंट्रोल कॉर्पोरेट लोकांचा आहे. अजूनही आपल्या देशाला कृषी प्रधानच म्हणतात, कारण अजूनही आपला देश आता ते वगैरे 60% वगैरे राहिला नाही. आता आपण जेमतेम 35 ते 37% आहोत. आणि तो आकडा सुद्धा अनेक जे कर्मचारी नोकरी करणारे आहेत, रिटायरमेंट नंतर काही काळ शेती करतायत म्हणून आकडा 4% वाढलेला दिसतो, नाहीतर 30 ते 32% आसपास शेती राहिला आहे. युरोपीय देशामध्ये 5% शेतकरी शिल्लक राहिले, 5%. पुढे गेले मेश्राम साहेब, युरोपीय देश संपला आहे, कारण एकदा नोकरीला लागल्यानंतर रिटायरमेंट झाल्या, नोकरीच्या जॉईंट पासून रिटायरमेंट नंतर तुम्हा सगळ्यांना सगळ्या सुविधा मिळतात. हाऊस रेंट पासून, मेडिकल अलाउन्स पासून, अलाउन्सेस पासून या सगळ्या सुविधा तुम्हाला मिळतात. आणि म्हणून तुम्ही जर 1970 मध्ये 1 एकर शेतीचं उत्पन्न जर 230 रुपये होता, तर आज जे काही एका एकरामध्ये मिळतंय त्याचं जर आपण खर्च जो होता 230 रुपये आणि उत्पन्न जे होतं त्या 1970 मध्ये एका क्विंटलच्या मागे तो 130 रुपये होता. आणि तो जर ॲव्हरेज आपण काढला, आज शेती करणारे तुमची सगळी पालक शेती करणारी आहे आणि आज जर काढलाय तर त्यामध्ये वाढ झाली ती 29 ते 30%. पण तुमची 1970 मध्ये नोकरीवर असलेला व्यक्ती जो आहे त्याची वाढ जर आम्ही पाहिली तर ते 150% वर आहे. किती? 150% वर. म्हणजे 1970ला जो पगार होता तो कुठल्याही क्षेत्रातल्या लोकांचा असू दे, तो आज 150% वाढलाय. आणि शेतीचा उत्पन्न म्हणजे आपण काय करतो, महागाई दर काढून वेतन आयोग लागू करतो. मला भीती आहे की चायना, चीनचा अभ्यास केला, साध्या साध्या गोष्टीवर, म्हणजे कलाकार जो कला असतो ना, ती कला माणसाला कधीही मरू देत नाही, उपाशी ठेवत नाही, कधीही त्या कुटुंबाला उपाशी राहू देत नाही. आयुष्यात काहीही करा पण एक तरी कला जीवनात बाळगा, जोपासा, तर तुम्हाला Success मिळेल आणि तुम्ही यशस्वी व्हाल. म्हणून चायनाने काय केलंय, आपण सगळं तुम्हाला खरं म्हणजे हे प्रशिक्षण शिबिर आपण सगळं घेतो, याच्यात आपल्याला अनेक योजना आहेत वगैरे वगैरे सगळं सांगतो. चायनाने 2-3 गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं. तर इकडे आमचे त्याला पॉलिटिकल थोडासा आपण स्पर्श केल्यासारखं होईल किंवा राजकारण म्हणता येईल. आम्ही आत्मनिर्भर वगैरे सांगायला जातो, पण आत्मनिर्भर होण्यासाठी स्वतः माणूस कितीही म्हटलं तरी होत नाही, त्याला कोणाची तरी साथ लागते, सोबत लागते आणि तशा धोरणं लागतात, तसे प्लॅनिंग लागतात, त्या योजना कराव्या लागतात आणि त्या योजनांची माहिती खालच्या माणसापर्यंत पोहोचवून आज आम्ही सगळं बघतो. मी अनेक देशामध्ये जाऊन आलेलो आहे, संधी मिळाली, आमदार झालो, अनेक वेळा मंत्री झालो आणि मला आवडही आहे, म्हणून मी जाऊन आल्यानंतर मी प्रत्येक देशात गेल्यानंतर आम्ही बघतो की तेथील शेतीची अवस्था काय, तेथील रोजगारांची अवस्था काय, बेरोजगारीचं प्रमाण काय. तर चायनामध्ये स्वतः लोक चौथी वर्गापर्यंत अशी काही शाळा डेव्हलप केले, फोर्थ क्लासपर्यंत. जपानमध्ये चौथ्या वर्गापर्यंत त्याला शिक्षणच दिलं जात नाही, चौथ्या वर्गापर्यंत त्याला कुठल्याही पुस्तक पाठी नाही, अभ्यास नाही, परीक्षा नाही, काही नाही. त्याला समाज व्यवस्था शिकवली जाते. समाजात कसं राहिलं पाहिजे, समाजाची प्रगती कशी केली पाहिजे, समाजात तुझं स्थान कसं असावं, समाजोपयोगी कामं कशी केली पाहिजेत, एकूणच देशाची संदर्भामध्ये त्याच्या डोक्यामध्ये पहिल्या वर्गापासून KG पासून तर फोर्थ क्लासपर्यंत टाकला जातो आणि त्याला कळतं की नाही, रस्त्यावर कचरा पडलेला कचरा आपण उचलून घेतला पाहिजे. ते लहानपणी घातलं जातं आणि आम्ही आपला कचरा रस्त्यावर फेकण्याची आमची सवय लहानपणापासून आम्हाला शिकवली जाते. तसंच चायनामध्ये सुद्धा मुलांमध्ये व्यावसायिक शिक्षणावर अधिक भर दिला, कारण आता नोकरी हा विषयच राहणार नाही भविष्यात. तुम्ही त्याच्यापासून विसरा, तुमचं शिक्षण हे तुम्हाला सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी आहे. तुम्ही गव्हर्नमेंटचा रोजगार किंवा इतर रोजगार या याच्यावर अजिबात विसंबून राहू नका, ते शक्यच होणार नाही, कारण पॉप्युलेशन वाढते, संधी कमी होते आहे. आणि विशेष करून तुम्हाला जे आत्ता प्रशिक्षण मिळत आहे, तुम्ही जे शिक्षण घेताय औद्योगिक शाळेमध्ये, तांत्रिक शाळा तंत्रविज्ञानामध्ये, हे तुमच्या नोकरीसाठी फार कमी उपयोगी पडेल, तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं होण्यासाठी अधिक पडेल. मग यासाठी कुठल्या योजना आहे त्याची माहिती मला वाटतं आता आपण सांगितली. मी तुम्हाला अधिक वेळ घेणार नाही तुमचं, कारण तुम्ही सगळे बोर झालात, मला उशीर झाला, मला 2-3 मिटिंग अत्यंत महत्त्वाच्या होत्या. पण आपल्याला एक सांगितलं पाहिजे की सुंदर मार्गदर्शन या सगळ्या वक्त्यांनी केलं असेल. आमच्या वैद्यजींनी पण मला मी बोलताना सांगितलं, ते अनेक ठिकाणी ट्रेनिंगचं कॅम्प करतात. पण एक सांगू तुम्हाला, तुमच्या घरातूनच शाळा, शिकवा शिक्षण संस्था, आपल्या महाविद्यालय, तंत्रशिक्षण यातून जे मिळेल ते तुम्ही मिळवताच, पण त्याबरोबर तुम्हाला प्रॅक्टिकल ज्ञान मिळतं का? ITI मध्ये जेवढं मिळतं तेवढा ज्ञान मला वाटतं की कुठेही मिळत नाही. म्हणून स्वतःच्या पायावर उभं होण्यासाठी एक चांगली संधी तुम्हाला या निमित्तानं आहे. एक महत्त्वाचा विषय सांगायचा तेवढाच की 14 तारखेला करिअर डेव्हलपमेंटच्या संदर्भात एक चांगला स्पीकर मी आणलेला आहे. तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी तिथे उपस्थित राहावं आणि ते ऐकावं. त्यांचं नाव आहे यजुवेंद्र महाजन. आम्ही विद्यार्थ्यांचा सत्कार करतोय, गुणवंत विद्यार्थ्यांचा. 14 तारखेला तो कार्यक्रम घेतोय. आणि सचिन बुरघाटे नावाचे Motivation स्पीकर आहे. मी आमच्या आकाशजींना सांगतो, तुम्ही पण या, चांगलं बोललात तुम्ही. मला वाटतं ब्रह्मपुरीत खूप हिरे आहेत पण आपल्याला कदर नाही. हा एक त्यातला एक हिरा असं मानतो मी. चांगलं वाक्य, चांगलं मार्गदर्शन करू शकतात, पण आमच्याकडे आमच्या गावातल्या लोकांची कदर नसते. आम्ही बाहेरच्याकडे बघतो, हिरो आपल्या गावातच असतो, पण आम्ही पिक्चरच्या हिरोवर जास्त भाडतो. तर ती अशी माणसं मोत्यासारखी असतात, ती केली गेली पाहिजे. मी आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतोय, आम्ही जे काम करतोय, मी माझं स्वतःचं बडाव पण सांगत नाही. खूप संधी शेतीमध्ये सुद्धा आहेत, नवनवीन प्रयोग करता येईल. मी कदाचित अनेकांना माहीत नसेल, आपल्या भागामध्ये जो भाताचं पीक मोठ्या प्रमाणात होतं त्याच्यावर प्रक्रिया केवळ तांदूळ एवढीच प्रक्रिया नाही, तर त्याच्यापासून खूप गोष्टी करतात. म्हणून आम्ही एक मोठा इथेनॉलचा प्रोजेक्ट मूल MIDC मध्ये टाकला आहे, केवळ तांदळावर आधारित. तांदूळ हे रॉ मटेरियल आहे, दररोज 500 टन तांदूळ लागेल. म्हणजे आमच्या शेतकऱ्यांचा माल सहज विकला गेला पाहिजे, उत्पन्नाला कुठेही फिरायची गरज पडली नाही पाहिजे. म्हणून तो इथेनॉलचा प्रोजेक्ट आम्ही तिकडे केला. त्याची कॅपॅसिटी 2 लाख 2.5 लाख लिटर रोज जे पेट्रोल म्हणून त्याला ट्रीट केलं जातं किंवा पेट्रोलमध्ये मिक्स केलं जातं, ही प्रोजेक्ट आम्ही सगळे करतो आहोत. कारण त्यामध्ये सुद्धा साधारणतः 1000 लोकांना रोजगार मिळेल, त्यातल्या ITIच्या खूप मुलांना रोजगार मिळेल. बघा, गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये सुरजागड नावाचा आपल्याकडे एक प्रोजेक्ट आहे जिथे आयरन ओव्हरचा फार मोठा साठा आहे. असं म्हणतात की त्या ठिकाणी असलेला साठा पुढचे 200 वर्ष पुरेल एवढा मोठा साठा आहे. आणि खूप प्रोजेक्ट, मोठमोठे प्रोजेक्ट तिकडे येत आहेत, पण तिथे सुद्धा मोठ्या संधी पॉलिटेक्निक झालेल्या, डिप्लोमा झालेल्या, डिग्री झालेल्या, ITI झालेल्या मुलांना आहे. आणि एक मोठा 3000 एकरमध्ये सगळी स्टील इंडस्ट्री तिकडे उभी होती आहे. त्यामध्ये मग स्पॉन्ज आयरन असेल, स्टील असेल आणि पॅलेट असतील, अशा विविध प्रकारच्या इंडस्ट्री तिकडे डेव्हलप होणार आहे आणि आपल्याकडे भविष्यात नक्की होतील. आमच्याकडे औद्योगिक क्षेत्र अजून झालेलं नाही, कारण आमच्याकडे भाताचं उत्पन्न फार आहे, त्यामुळे शेतीच द्यायला कोणी तयार होत नाही. आम्ही म्हटलं की द्या शेती, आम्ही 1-2 शेती बघितले, आम्हाला 400 एकर लागतंय औद्योगिक MIDCचं औद्योगिक केंद्र आम्हाला सुरू करायसाठी, क्षेत्र म्हणून घोषित करायसाठी, MIDC सुरू करायसाठी, पण कोणीच देत नाही. आज छोट्या मोठ्या उद्योग जर आले तर इथल्या मुलांना खूप मोठ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. पण एक आहे की योजना आहेत, आत्ता सांगितलं, या योजनांच्या माहितीच्या संदर्भात तुम्ही एक क्लास, एक जे रेग्युलर तुमचे क्लासेस असतात त्यामध्ये अर्धा तास तुम्ही त्या याच्यासाठी तुमच्या योजनांसाठी शाळेमध्ये द्या. सांगा तुमच्या ITI मध्ये, पॉलिटेक्निकमध्ये की या योजना आहेत, या योजनांची माहिती केवळ तुमच्यापुरतीच नाही तर तुम्हाला तुमच्या भाऊबंधांना सुद्धा उपयोगी पडेल, तुमच्या कुटुंबाला उपयोगी पडेल, अनेकांना उपयोगी पडते आहे. साध्या साध्या गोष्टीसाठी आपल्याला माहीत असल्यामुळे आपण त्याचा उपयोग घेऊ शकत नाही. खूप योजना आहेत, आता त्याचा उल्लेख त्यांनी केला, पण मला एवढंच सांगायचं आहे, ब्रम्हपुरी हे क्षेत्र तुम्ही सगळे विद्यार्थी आसपासचे सगळे ITI झालेले, इकडे चांगल्या संधी आहेत. संधी यावरच आहेत की आपल्याला कृषीवर आधारित रोजगाराच्या संधी फार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील आणि तिथेच आपला फोकस असावा अशी माझी आपल्याकडे विनंती आहे किंवा आपल्याकडे माझी कल्पना मी मांडतोय. पण कारण जे ग्रामीण भागात आम्ही तुम्ही सगळे राहतो, छोट्या एक इलेक्ट्रिकचा असेल, आता सगळ्यांच्या घरात फ्रीज आलाय, AC आलाय, कूलर आलेला आहे, या सगळ्याशी संबंधित एक मेकॅनिझम जे असतं ते आपल्याकडे उपलब्ध नाही. मग आम्ही फिरतो, मग लाईनमनच्या जागा मोठ्या प्रमाणात आहेत पण सरकार भरत नाही. मग आपण आधार कुठला आहे तर तुम्ही ITI झालेले इलेक्ट्रिशियन आहे, फिटर आहे, मेकॅनिकलच्या याच्यामध्ये तुम्ही ITI मध्ये ते अनेक कोर्स आहेत, मोटार मेकॅनिकल, आता सगळ्यांच्याकडे टू व्हीलर आले, फोर व्हीलर येत आहेत. दर 10 घरामध्ये एक फोर व्हीलर आता आपल्याला दिसणार आहे भविष्यात. या सगळ्यांच्या रिपेअरिंगसाठी, दुरुस्तीसाठी आपण आपल्या भरोश्यावर स्वतःचा व्यवसाय उभा करू शकता. खरं आहे, अनेकांची उदाहरणं देता येईल की रोजगाराच्या संधीसाठी तुम्ही जर स्वतः निर्णय घेतला तर शून्य अर्थ म्हणजे शून्यापासून तुम्ही स्वतःचं जग उभं करू शकाल, यामध्ये कुठेही अडचण येणार नाही. मी तुम्हाला माझंच उदाहरण सांगतो. मी अनेक अत्यंत गरिबीतून आम्ही समोर आलेली. आज मी देशात राज्याचा विरोधी पक्षनेता आहे, पण मी माझी आई दुसऱ्यांच्याकडे पदार्थ करायला जात होती, ती परिस्थिती आमची होती. मला कुठलाही राजकीय वारसा नाही, पण एक मला नेहमी सांगत असतो मी रस्त्याने जात असताना एक गाडीवाल्यानी जोरात गाडी चालवली आणि मला धक्का लागला, मी त्याला शिवी दिली, मी पडलो. तो हात बाहेर काढून चालवत होता आणि मी त्या दिवशी ठरवलं माझी स्वतःची गाडी अशी येईल आणि मी असाच हात बाहेर काढून चालवेल. आणि ती जिद्द होती. मी काही होण्यापूर्वी माझ्याकडे गाडी आली आणि मी हात बाहेर काढून त्याची स्टाईल मारायचा प्रयत्न केला आणि आज इथपर्यंत आलो ते जिद्द म्हणून. म्हणून कधीही लक्षात ठेवा की तुम्हाला तुमच्या पुढे तुम्हाला काय करायचं आहे, काय अचीव करायचं आहे, काय मिळवायचं आहे, ते टार्गेट करा आणि टार्गेटच्या दिशेनं पळा. तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. पण तुम्हाला विदाऊट टार्गेट, विदाऊट तुमच्या पुढे ध्येय कधीच तुम्हाला पुढे जाऊ देत नाही. म्हणून तुम्ही जरी छोटा आज ITI कडे दुर्लक्ष नसले असेल, पण मोठे पोरं आपण पाहिले PhD झालेल्यांना चपराशी म्हणून पोलिसांच्या लाईनीत उभे आहेत, PhD झालेली. तुम्ही त्यापेक्षाही सांगतो, पोलीस म्हणून आता PhD झालेली मुलं जवळपास गडचिरोलीमध्ये मला मी काल माहिती घेतली तर 110 पोरं PhD झालेली पोलिसांच्या लाईनीत होती. उपयोग काय? MSc झालेली मुलं पोलीस रिक्रुटमेंटमध्ये लाईनीमध्ये होती. उपयोग काय शिक्षणाचा? त्यामुळं तुम्ही सेल्फ, स्वतःच्या भरोश्यावर सेल्फ मेड होण्याचा प्रयत्न करा, नक्की तुम्हाला होईल. आणि त्याची पायरी खरं म्हणजे सर्वांगीण स्वतःच्या पायावर उभं राहण्याची सुरुवात कुठून होत असेल तर ते उत्तम केंद्र कोणतं असेल तर ते ITI आहे असं मी मानतो, कारण तिथे तुम्हाला प्रॅक्टिकल एज्युकेशन मिळतं इतरांच्या पेक्षा. आणि म्हणून हे छोटं समजू नका, कुठल्याही गोष्टीला छोटं न समजता ते मोठं समजून कामाला सुरुवात करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझं बोर झालेलं भाषण तुम्ही ऐकलं त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले त्या सगळ्यांना शुभेच्छा. लेट झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.